नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला स्ट्रेट ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं असतं ते शिकवलं आहे. पहा, इथे मी स्ट्रेट लाईनचा जो ब्लाऊज आहे तो मी इथे शिवलेला आहे. जो टक्स आलेला आहे तो पहा, अगदी शोल्डरपासून अगदी बरोबर आपल्या मिडल पॉईंटवरती आलेला आहे व ब्लाऊज अशा पद्धतीने सुंदर असा तयार झालेला आहे. आता मी ह्या ब्लाऊजला मी फुग्याची बाही केलेली आहे व पाठीमागे हुक केलेले आहेत. आता पाहू शकता इथे मी अशा पद्धतीने डिझाईन बनवलेली आहे. ही कशा पद्धतीने डिझाईन बनवली तेही तुम्हाला यामध्ये मी दाखवलेलं आहे. फिटिंग पाहू शकता, फिनिशिंग पाहू शकता, अगदी सुंदर व व्यवस्थित परफेक्ट आलेला आहे, कुठेही कमी जास्त नाही. तर आधी काय करायचं, सुरुवातीला जो मधला आपला पेस होता किंवा स्ट्रेट ब्लाऊजचा मधला भाग होता तो मी अशा पद्धतीने ठेवलेला आहे व त्याला कॅनव्हास लावून घेतलेला आहे. अस्तरला कॅनव्हास चिटकवून घ्यायचा आहे, इस्त्रीला लावून मग आपण टीप मारून घ्यायची आहे. टीप मारत असताना अगदी व्यवस्थित टीप येईल याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही पेनानेही इथे खून करून घेऊ शकता. जर टीप तुमची वाकडी वगैरे झाली असेल तर पुन्हा एकदा तुम्ही इथे टीप मारून घेऊ शकता. आता इथे थोडीशी टीप खाली घेऊ गेली होती, त्यासाठी मी तो धागा काढून घेते. आता कात्री मारून घ्यायची आहे, जिथे आपल्याला आकार आहे तिथेही कात्री मारून घ्यायची आहे. आता अस्तरच्या साईडला सर्व कापड घेऊन टीप मारायची आहे. थोडंसं किंचित ओढायचं आहे, कारण का जी टीप येणार आहे ती फक्त अस्तरवरती बसायला हवी व चुकून जर तुमचं इकडचं कापड अडकलं किंवा मेन फॅब्रिक अडकलं तर ते दिसण्यासही चांगलं दिसत नाही व फिनिशिंग येत नाही. त्यासाठी थोडंसं ओढून घ्यायची टीप. पहा किती सुंदर असा गळा तयार झालेला आहे. आता मी वरची साईड घेते, फक्त वरच्या साईडला आता मेन फॅब्रिकला मी अशा पद्धतीने जे कापड आहे ते टच करून घेते. म्हणजेच एकच कापड वरती घेऊन आपण याला टीप मारणार आहोत. अस्तरची जी बाजू आहे त्याला आपण अस्तर लावून घेणार आहोत. तर आता मी सरळ टीप मारून घेत आहे. जिथून आपण शोल्डरपासून डाट घेतला होता किंवा तक्स घेतला होता तो अशाच पद्धतीने फक्त आपण टीप मारून घे घेत आहोत. आता पहा, अगदी कप जिथे आहे तिथे अगदी गोलाकार पद्धतीने येईल, कुठेही कमी जास्त कापड होत नाही. पाहू शकता कटिंग किती परफेक्ट आलेलं आहे हे तुम्ही पाहू शकता. पहा आकार जरी कप नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला एक बाजूला कप कशा पद्धतीने घालायचा असतो तेही शिकवते.
आता दुसऱ्याही साईडला मी अशा पद्धतीने मेन फॅब्रिक जे आहे ते लावून घेत आहे. एक कापडावरती दुसरं कापड अगदी व्यवस्थित आलं पाहिजे अशा पद्धतीने टीप मारायची असते. पाठीमागचं कापड मोठं, समोरचं कापड लहान अशा पद्धतीने टीप मारायची नसते, तर अगदी व्यवस्थित व फिनिशिंग अगदी येण्यासाठी व्यवस्थित टिपा मारायच्या असतात. पहा कप किती सुंदर तयार झालेले आहेत. आता मी अस्तर जे आहे ते अस्तरच्या साईडला टीप मारायची आहे. स्ट्रेट लाईन जसं आहे तशाच पद्धतीने ब्लाऊजची टीप ही सरळच येईल, पण जिथे आपला कपचा पॉईंट आलेला आहे तिथे गोलाकार येईल व आकार तिथे तयार होईल. त्यामुळे आपला जो चेस्टचा पार्ट आहे तो अगदी व्यवस्थित आकारमध्ये बसेल. तर पहा आता दोन्ही तयार झाले आहेत. आता कप जे आहेत ते कप लावण्यासाठी याचा मध्य करून घेत आहे मी. मिडल पॉईंटपासून सरळ रेषा आखून घेत आहे. आता अस्तर जिथे आहे त्या अस्तरवरती पहा मिडल पॉईंट जिथे आलेला आहे म्हणजेच अपेक्स पॉईंट जिथे आलेला आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने सरळ कापड ठेवून त्याच्यावरती कप ठेवून आपण टीप मारून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित व छान सुंदर असा कप जो आहे तो बसतो. पाहू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेलं आहे. आता दुसऱ्याही साईडला त्याच पद्धतीने कप अटॅच करायचा आहे. मिडल पॉईंट घेऊन सरळ रेष घ्यायची आहे व तिथून आपल्याला मिडल पॉईंट घेऊन पुन्हा एक टक्स मारून घ्यायचा आहे, म्हणजेच कप अटॅच करायचा आहे. मधल्या रेषेला जो आहे तो अगदी व्यवस्थित पॉईंटला पॉईंट मिळायला हवा इतकी काळजी घ्यायची आहे. व खाली अपर चेस्ट जी आहे ती अपर चेस्टच्या तिथे दोन इंच शिल्लक राहिलं राहायला हवं अशा पद्धतीने जो कफ आहे तो जॉईन करायचा असतो. आता आधी चेक करायचं आहे की आपला खाली वरती तर झालेलं नाही ना, हे चेक करून मग आपण पुढचं जे काम आहे ते आपण करून घेणार आहोत. आता इथे मी शिलाई मारून घेत आहे, म्हणजेच आपला जो क कमरेचा भाग आहे तिथे मी एकमेकावरती अशा पद्धतीने टीप मारून घेत आहे. एक्स्ट्राची पट्टी मारण्याची इथे गरज नाही. एक्स्ट्राचे जे कापड आहे ते ते कट करत आहे, कारण त्याला घडी पडण्याची शक्यता असते, त्यासाठी एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही दाब टीप ही घेऊ शकता किंवा इस्त्रीही करून घेऊ शकता. आता इथे एक अगदी न कळत कळत अशी टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही इथे इस्त्री करून ही फिनिशिंग देऊ शकता किंवा दाब टीप घेऊन फिनिशिंग देऊ शकता.
आता सर्व बाजूंनी मी टिपा मारून घेत आहे. अस्तर हे अगदी करेक्ट होतं, कापड थोडंसं एक्स्ट्रा घेतलं होतं, त्यामुळे अस्तरच्या मापाने आपल्याला सर्व बाजूने टिपा मारून घ्यायच्या आहेत. जर कापड जास्त होत असेल तर आपण अस्तर जोडून कापड कट करून घ्यायचं आहे, कारण अस्तर हे करेक्ट होतं व त्या मापाने एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं ते थोडंसं किंचित मोठं घेतलं होतं. पाहू शकता किती सुंदर समोरचा भाग तयार झालेला आहे. आता पाठीमागचा भाग तयार करण्यासाठी अशा पद्धतीने फोल्ड करून पुन्हा एक टीप फोल्ड करायचं, म्हणजे तुम्हाला पाठीमागची डिझाईन अशा पद्धतीने तयार होईल. आता जसा डिझाईनला आकार दिलेला आहे तो आकार कट करून घ्यायचा आहे व मेन फॅब्रिकवरती अशा पद्धतीने आधी सर्व बाजूने पुरेल असा एकमेकावरती ठेवून पसरवायचा आहे. आता आधी मधल्या साईडचा जसा आकार आहे तशा पद्धतीने टीप मारायची आहे. अंतर अगदी व्यवस्थित एक पायच ठेवून अंतर ठेवून टीप घ्यायची आहे. आता पुन्हा समोर यायचं, कारण ते कापड जे आहे ते टीप पूर्ण होण्यासाठी तिथूनच जर काढला तर तिथे टीप उसवण्याची शक्यता असते. आता खालच्या साईडने टीप मारून आपल्याला पुन्हा सरळ होणार नाही, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा पट्टी जोडावी लागेल. आता मी इथे गळा पलटी करून घेतलेला आहे. आता सर्व बाजूने टीप मारून घेत आहे. आता इथे आपण गोट मारणार आहोत किंवा तुम्ही पट्टी जी आहे ती बायस पट्टी तुम्ही पलटी करून आतमध्ये टाकू शकता. सर्व बाजूने टिप मारल्यामुळे आपल्याला लक्षात येणार आहे की कोणता भाग जास्त झालेला आहे. म्हणजेच अस्तरपेक्षा जर तुमचं कापड एक्स्ट्रा झालं असेल ते तुम्हाला कटिंग करून घ्यावं लागेल, कारण अस्तरचं मेजरमेंट अगदी करेक्ट असते व एक्स्ट्राचं फॅब्रिक जे असतं ते एक्स्ट्रा घेतलेलं असतं, त्यामुळे इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यावं लागेल. आता मी सर्व बाजूने इथे टिपा मारून घेतलेले आहेत. एक्स्ट्राचं जे असतं कापड आहे ते मी इथे कट करत आहे. पहा किती सुंदर गळा तयार झालेला आहे. आता मी इथे गोटला जसं तिरका कापड काढतो त्या पद्धतीने काढून फोल्ड करून घेतलेला आहे व टीप मारून घेत आहे. टीप मारत असताना अगदी व्यवस्थित तुम्हाला गोट हवा असेल तर थोडंसं एक्स्ट्रा कापड घेऊन व्यवस्थित गोट मारून घ्यायचा आहे. मी इथे एक दाब टीप देऊन सर्व कापड आतमध्ये फोल्ड करणार आहे.
आता दाब टीप देत आहे मी. आता एक्स्ट्राचं कापड आत टाकायचं आहे. आता इथे कमरपट्टी जी आहे त्याला मी टक्स मारून घेत आहे. टक्स मारत असताना पहा आधी सरळ यायचं आहे, नंतर तिरकं तिरकं यायचं आहे, त्यामुळे तुमच्या टक्सला टोक येत नाही किंवा फिनिशिंगयुक्त टक्स दिसतो. पहा अगदी मारलाय की नाही हेही समजत नाही. तर दोन्ही साईडला अशा पद्धतीने टक्स मारायचे आहेत. अंतर जे आहे ते साडेचार इंच उंचीला घ्यायचं आहे. आता पाठीमागचा भाग तयार झाला आहे. आधी आपला व्यवस्थित आलेला आहे का एकदा चेक करून एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे व मध्यापासून आपल्याला आता हुक पट्टी लावायची आहे. त्यासाठी हुक पट्टी तयार करून घ्यायची आहे. काज हुक पट्टी तयार करण्यासाठी आधी मी कमरपट्टी लावून घेते, कारण कमरपट्टी लावल्यामुळे आपल्याला पुन्हा कम दोन्ही साईडला लावता लावाय लागणार नाही, तर एकाच टीपमध्ये आपलं होऊन जाईल. त्यासाठी आधी मी कमरपट्टी टच करते व नंतर मी मधून कट करून हुकपट्टी व काचपट्टी करून घेते. आता कमरपट्टी लावताना एक्स्ट्राचं हा फॅब्रिक कट करायचा आहे व इथे दाब टीप द्यायची आहे. आता इथे तुम्ही अशाही पद्धतीने फोल्ड करू शकता, पण मी इथे हात शिलाई घालणार आहे, त्यासाठी मी एक एक्स्ट्राचं कापड सोडून अशा पद्धतीने एक टीप मारून घेत आहे. आता शोल्डर टच करून घ्यायचं आहे आधी. आता इकडच्या बाजूचं शोल्डर तयार झालेलं आहे. आता इकडच्या बाजूचं शोल्डरही जोडून घ्यायचं आहे. तुम्हाला अशी सर्व सुंदर सुंदर मापे व परफेक्ट हवी असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला अगदी परफेक्ट शिकायला मिळेल की ब्लाऊजचं जे तुम्हाला मेजरमेंट मी सांगत आहे ती अगदी तुम्हाला तुम्ही एकदा ट्राय करून पहा की किती सुंदर मेजरमेंट आली आहे. आता मी मधून जे आहे ते कट केलेलं आहे पाठीमागच्या आकारातून, कारण पाठीमागे आपण हुकपट्टी व काचपट्टी करायची आहे. आता आधी मी जो गळा आपण बनवला होता त्याच्यावरती एक टीप घेते.
आता इथे आयपट्टी करते, म्हणजेच आपली जे आपण हुक अडकवणार आहोत त्याच्यासाठी मी इथे पट्टी लावून घेत आहे. ती पट्टी खालून टाकायची आहे, म्हणजेच खालून दोन इंचाचं कापड घेऊन मधून मी फोल्ड घातलेला आहे, कारण डायरेक्ट आपल्याला टीप मारता येते. आता एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून बरोबर जसा शेप आहे त्या पद्धतीने आपण इथे फोल्ड करून टीप घेणार आहोत. टीप थोडीशी लांबून घ्यायची आहे, कारण यातच तयार आपण त्रिकोणी हुक जाण्यासाठी आय तयार करणार आहोत. तर इथे पहा मी पाच हुक बसवीन. जरी अंतर कमी असलं तरीसुद्धा हुक जास्त बसवले म्हणजे ब्लाऊज घातलं म्हणजे ग्लाउज ब्लाऊज म्हणजे अगदी व्यवस्थित फिनिशिंग दिसतं. त्यासाठी हुक हे जास्त एक्स्ट्राचे ठेवायचे असतात. अशा पद्धतीने मी आय सर्व बनवून घेतलेले आहेत. एक दोन तीन चार पाच, मी पाच आय बनवलेले आहेत. आता इथेही पाच हुक ला लावायलाच हवीत, कारण त्यामुळे काय होतं की ब्लाऊज अगदी सुंदर व फिनिशिंगचा पाठीमागून दिसतो. नाहीतर कसं होतं की थोडं थोडं अंतर आपण लांब ज्या वेळेला ठेवतो त्यावेळेला ब्लाऊजमधून मधला पोर्शन दिसतो, त्यासाठी आपण जवळजवळ हुक लावायचे आहे. ज्यावेळेला पाठीमागे आपण जास्त एक्स्ट्राचं हुक करतो त्यावेळेला हुक पट्टी जी आहे ती कमी व हुक जे आहेत ते थोडे एक्स्ट्राचे जास्त लावायचे असतात. आता इथे जसा तिरका आकार आहे त्याच तिरक्या आकारामध्ये आपल्याला टीप घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित लेवलला दिसेल अशा पद्धतीने करून टीप मारायची आहे व इथूनही सर्व बाजूने आत टाकून एक टीप मारायची आहे, म्हणजे अस्तर पुन्हा बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने पहा पाठीमागची हुकपट्टी काचपट्टी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसत आहे इथे पाहू शकता तुम्ही. आता बाही अटॅच करण्यासाठी आधी एकमेकावरती ठेवून अगदी व्यवस्थित आहे का एकदा चेक करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जर आपलं कापड झालं असेल ते कट करून घ्यायचं आहे व आधी चेक करायचं की समोरची बाजू समोरच्याच बाजूला आली आहे का, हे बाहीचा आकार चेक करून मग बाही जोडायची आहे. आता समोरची बाजू समोरच्या बाजूला जोडून मी टीप मारून घेत आहे इथे. आता एक एक इंच अंतर सोडून आपल्याला इथे चुन्या घ्यायच्या आहेत. आपण चुनीची बाही घेतली होती.
आता इथे चुन्या मी घेतलेल्या आहेत. आता उरलेलं कापड जे आहे ते मी इथे अटॅच करत आहे. पाहू शकता किती सुंदर चुन्या पडलेल्या आहेत. आता ही दुसऱ्याही साईडला मी त्याच पद्धतीने टीप मारून घेत आहे. थोडंसं किंचित पाव इंच एवढं एक्स्ट्रा झालं तर तुम्ही इथे कट करू शकता. पहा, अगदी एक लाईन इतकंही जास्त झालेलं आहे. बाकी आपलं एक्स्ट्राचं कापड असं काहीही झालेलं नाही नाही आहे. तर आता मी इथेही अशाच पद्धतीने टीप मारून घेते. समोरचा आकार समोरच्या बाजूला, पाठीमागचा आकार पाठीमागच्या बाजूला घेऊन मी इथे एक एक इंचाचं अंतर ठेवून चुन्या मारून घेत आहे. चुन्यांची बाही कशी काढायची ते मी तुम्हाला काल शिकवलं होतं. आता इथून जे आहे ते आपली एक्स्ट्राची जी बाही आहे ती टच करून घ्यायची आहे. ब्लाऊज तयार झालेला आहे. आता एक्स्ट्रा जे म्हणजे आपली दुमटपट्टी जी आहे ती बाहीची अशा पद्धतीने टीप मारून घेत आहे मी. आता इथे हातशिलाई करू शकता, जर धागा सेम असेल तर हातशिलाई करण्याची गरज नाही. मी इथे हातशिलाई करून घेईन नंतर, कारण टीप दिसायला नको, त्यासाठी हातशिलाई केली की काम कसं फिनिशिंगचं दिसतं, त्यासाठी हातशिलाई करून घ्यायची आहे. आता इथे ब्लाऊज फिटिंगचं माप टाकायचं आहे. आधी चेक करायचं की आपलं ब्लाऊज अगदी परफेक्ट आलेलं आहे का, कुठे कमी जास्त झालेलं आहे का. मधला जो आपण जिथे जोडणार आहोत ते आधी टच करून घ्यायचं की ते बरोबर आलेलं आहे का. खालची बाजूही चेक करायची की लेवलला आलेला आहे का. सर्व बाजूनी चेक करून मगच आपण माप टाकायचं आहे. आता इथे बाहीची जी मेजरमेंट आहे ती साडेपाच आहे. इथे मी आधी साडेपाच इंचाला खूण करून घेते. आता आपण एक्स्ट्रा दीड दीड इंच ठेवलं होतं तेवढंच दीड दीड इंच सोडून अशा पद्धतीने मार्क करायचं आहे. बाकी काही मोजत बसायची गरज नाही, कारण आपण एक्स्ट्राचं जे माप होतं ते आपण ज्या वेळेला कटिंग करत होतो त्याच वेळेला टाकलेलं होतं व दीड इंच फक्त एक्स्ट्रा ठेवलं होतं. आता टीप अगदी व्यवस्थित येण्यासाठी आधी चेक करायचं की आपली टीप अगदी मधल्या सेंटरला बरोबर आलेली आहे का. आता एक पाय अंतर सोडून पुन्हा टीप घ्यायची, म्हणजे आपल्याला एक्स्ट्राची एक टीप मिळून जाईल. तर आता इकडची साईड जी आहे ती अगदी व्यवस्थित फिटिंग करून झालेली आहे. दुसऱ्या साईडचं मी फिटिंग टाकते. आता एकदा चेक करायचं की बाही ते सर्व व्यवस्थित आलेलं आहे का, तर अगदी व्यवस्थित बाही आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता दुसरीही साईड मी तशाच पद्धतीने टीप मारून घेत आहे. टाचणी लावून घ्यायची आहे. मधला पोर्शन जो आहे तो लाईनवरती लाईन आला पाहिजे, जिथे आपण बाही जोडतो ते सेंटर बरोबर आला पाहिजे, ही काळजी घ्यायची आहे. एक्स्ट्रा जेवढं ठेवलं होतं तेवढंच ठेवून आपण इथे टीप मारून घ्यायची आहे. आता इथे साडेपाच म्हणजेच बाहीचा निम्मा घ्यायचा आहे.
आता इथे मी फिटिंगची टीप मारते. आपला ब्लाऊज अगदी व्यवस्थित परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्हाला मी कटिंगही दाखवलेलं आहे, स्टिचिंगही दाखवलेलं आहे. पाहू शकता. आधी एकदा चेक करायचे की बरोबर आलेलं आहे का, कमी जास्त एक्स्ट्रा जास्त झाले का नाही हे चेक करून मगच आपण इथे ब्लाऊजला आता मी इथे टाचण्या लावून घेत आहे, कारण आपलं सर्व बाजूने व्यवस्थित आलेलं आहे का एकदा चेक करण्यासाठी मी इथे टाचण्या लावत आहे व चेक करत आहे. मेजरमेंटही चेक करून इथे घेऊ शकता तुम्ही. पहा, तुमच्या समोरच ब्लाऊज कट केलेला आहे, तुमच्या समोरच शिवलेला आहे सुद्धा आहे. अशा पद्धतीने स्ट्रेट लाईनचा हा ब्लाऊज तुम्हाला घागऱ्यावरती शिवता येतो. जर तुमच्याकडं वेगळं फॅब्रिक असेल तरी तसाही करता येतो. मधला पोर्शन हा वेगळा करू शकता, साईडला तुम्ही वेगळं कापड लावू शकता. असं सर्व बाजूने तुम्हाला हा ब्लाऊज शिवता येतो. तर अगदी सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर माझी व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पडल्या पडल्या नोटिफिकेशन येईल व तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तर असे माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व माझी सर्व व पूर्ण व्हिडिओ पहा, त्यामुळे नेमकं काय केलेलं आहे ते तुमच्या लक्षात येईल. आता हा समोरचा पोर्शन किती सुंदर झालेला आहे पाहू शकता तुम्ही. आता पाठीमागचाही भाग तुम्हाला मी दाखवते की ब्लाऊज नेमका कशा पद्धतीने तयार झालेला आहे. पहा, पाठीमागे सुद्धा अगदी व्यवस्थित. आता हा ब्लाऊज जरी तुम्ही घातला तर पाठीमध्ये तुम्हाला असा फिटिंग वाटणार नाही किंवा जास्त टाईट वाटणार नाही, अगदी रेग्युलरप्रमाणे ब्लाऊज बसेल. त्यामुळे ब्लाऊजचं फिनिशिंगही सुंदर झालेलं आहे व ब्लाऊजही सुंदर झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.